थांबलो, पण आता नाही थांबणार. सर्वप्रथम या देशातली सगळ्यात मोठी घटना घडली ती म्हणजे भारतीय संविधानाचा अपमान केला, भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीचं विटंबना करण्यात आली. अशा वेळी पोलीस प्रशासनानं त्या आरोपीवर कुठलाही नॅशनल इम्प्लिमेंट ऍक्ट या कायद्याखाली कुठलीही तरतूद लावलेली नाही, ही प्रमुख मागणी असावी असं माझं शिष्टमंडळाला विनंती आहे. त्याच्यानंतर तो जो आरोपी होता, आरोपी हा एकटा आला नव्हता, तो आरोपी गाडीवर बसून आला होता. ज्या माणसाच्या गाडीवर बसून आला होता, ज्यांना आणून सोडलं, तो कुठल्या संघटनेचा मालक होता का कुठल्या कुठल्या संघटनेचा फॉलोअर होता याचा शोध घ्यावा. त्याच्यानंतर तो जो आरोपी होता एकटा नव्हता आला, ते दोघं जण ठरवून आले होते की बाबा ही अशी अशी घटना करायची. नंतर पोलिसांनी त्याला माते फिरू केलं, काय काय करायचं केलं, त्याचे मेडिकल सर्टिफिकेट आणले, आम्हाला दाखवले रेकॉर्डवर. अरे बाबा, मेडिकल सर्टिफिकेट आणणे काय मोठी गोष्ट नाही, दोन हजार रुपये दिले तर. मी अपार्ट फ्रॉम रेकॉर्ड रेकॉर्ड बोलायलो, पण फार मोठी गोष्ट आहे का मेडिकल सर्टिफिकेट आणणं? कुणाला रजा द्यायची असेल तर. त्याच पद्धतीचं मेडिकल सर्टिफिकेट आमच्या समोर आणून दाखवलं की बाबा तो माते फिरू आहे आणि त्याच्या डोक्यावर परिणाम आहे. त्याची पहिली गोष्ट तर नार्को टेस्ट करा. त्याच्यानंतर त्याच्या सोबतचा जो आरोपी आहे त्याला आतापर्यंत काय अटक केली नाही याची जाब गृहमंत्र्याला विचारा. गृहमंत्री म्हणजे देवेंद्र फडणवीस या राज्याचा कारभारी, त्या कारभाऱ्याला विचारावं लागेल की बाबा आजपर्यंत त्या माणसाला का अटक केली नाही. त्याच्यानंतर या दोघांच्या मागे कोणाकोणाचा हात होता, कुठल्या संघटनेचा हात होता, आता मी ती नावं घेत नाही, तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे की बाबा संविधान विरोधी लोक कोण आहेत, त्या लोकांना शोधून का काढलं नाही. तसंच याच्यामध्ये जो गुन्हा दाखल केला त्याच्यावर तो फक्त ॲट्रॉसिटीचा केलाय. ॲट्रॉसिटी हा कायदा त्याला लागू होत नाही. पहिले तर तुम्हाला कारण सांगतो, त्याला कॉन्स्पिरसी केलेली आहे, त्याला कटकारस्थान केलेलं आहे आणि त्या कटकारस्थानामध्ये कोण कोण सहभागी होतं, कोणती संघटना होती आणि त्याच दिवशी कोणाचा मोर्चा होता, त्या मोर्चाची फल, त्या मोर्चाचा सक्सेस आहे काय ही घटना म्हणजे, याचा जाब विचारला पाहिजे. कॉन्स्पिरसी नंतर तिसरी चौथी मागणी असली पाहिजे सेडिशन. सेडिशन म्हणजे देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. देशद्रोह केलाय त्यानं. भारतीय संविधान म्हणजे या देशाची शान आहे आणि या भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करणं म्हणजे ही एक चुणूक लावलेली आहे. दिल्लीला एक घटना झाली होती, संविधान जाळलं होतं लोकसभेपासून जवळच अंतर असलेल्या ठिकाणी, त्याच्यामुळे त्याच्यावर देशद्रोहाचा सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि त्याच्यानंतर आता जरा परभणीमध्ये येतो. परभणीमध्ये जे पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन केलं आणि तुमच्या आमच्या माया बहिणीला भावाला निर्भीडपणे उचललं, मारहाण केली, विनाकारण घरात घुसून. आदित्य नंद म्हणून भीमनगरचा एक मुलगा आहे, अभ्यास करू लागला, त्याला अभ्यास करता करता उचलले, त्याचा काय गुन्हा होता? सावंत म्हणून मुलगा आहे, तो जेवायला हात धुवायला बाहेर आलेला, त्याचा काही घटनेशी संबंध होता. कोम्बिंग ऑपरेशन केलं, कोण्या धर्तीवर केलं, हे एक मागणी आहे. कोम्बिंग ऑपरेशन करताना त्यांनी सीसीटीव्ही, संपूर्ण शहरात सीसीटीव्ही फुटेज येतो, संपूर्ण शहरात सीसीटीव्ही फुटेज आहेत. आणि ज्या ठिकाणी हे मोर्चा चालू होता, आपण आंदोलन केलं, त्या ठिकाणी तर हे म्हणजे क्रीम एरिया आहे, हार्ट ऑफ the city आहे. मग अशा ठिकाणी सीसीटीव्ही नाहीत का? ते सीसीटीव्ही न तपासता डायरेक्ट कोणालाही उचललं, म्हणजे हे ठरवूनच होतं का? आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं आयजीची सुद्धा नार्को टेस्ट करावी. आयजी स्वतः होते त्या दिवशी. आयजीला कोणी सांगितलं? कारण आयजीच्या सांगण्यावरून या राज्याचा कारभारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या सभागृहामध्ये राज्याचं सभागृह जे असेंब्ली त्या ठिकाणी खोटी माहिती दिली. काय माहिती दिली आयजीनं? आयजीनं सांगितलं की बाबा आम्ही जे ते सीसीटीव्ही फुटेज, अरे तू सीसीटीव्ही फुटेज तपासलेच कुठं? डायरेक्ट आंबेडकरी वस्त्यामध्ये घुसला, एक एसआरपीची गाडी, एक पोलीसची गाडी, दिसल त्याला उचल, दिसल त्याला मार, वाटेल त्या पुतळ्या पुतळ्याजवळ ज्या ज्या गाड्या आहेत त्या गाड्याची तोडफोड केली, बाळाला मारलं, बाळातीन बाईला घुसून मारलं. आणि सगळ्यात महत्वाचं, जो पी आय घोरबांडे, घोरबांडला टर्मिनेट करावं ही एक विनंती असली पाहिजे. तो आता रिअसाइन झाला असेल दुसरीकडे कुठं. त्याच्यानंतर घोरबांड नंतर तुर्नर, पोलीस उपनिरीक्षक नवा मोंढा, तुर्नर आणि शरद मरे पी आय, या तिघांनी मिशन चालवलं नवा मोंढा पोलीस स्टेशनमध्ये. प्रियदर्शनी नगरमधल्या महिलांना काय हाल झाले तर ते सगळ्यांनी बघितलेत आपण, पूर्ण परभणी जिल्ह्यानं. तर या तिघांची सुद्धा चौकशी करा आणि यांच्यावर गुन्हे दाखल करून यांना अटक करा. तसं तर आम्ही कायदेशीर प्रक्रिया चालू केली, पण तुम्हाला माहिती आहे, कायदेशीर प्रक्रियेला थोडा वेळ लागतो. या प्रोसेसमध्ये आम्ही आहे, वेळ लागायला, पण शंभर टक्के सांगतो दिल्लीपर्यंत जातो ना आम्ही, पण त्या तिघांवर गुन्हा दाखल केल्याशिवाय शांत बसणार नाही. तो हे झालं इथलं. आणि आयोगाचं सांगतो, जो आयोग नेमलेला आहे त्याच्यामध्ये जे निवृत्त न्यायाधीश नेमलेले आहेत ते न्यायाधीश सुद्धा आम्हाला मान्य नाहीत. टी व्ही नलावडे यांचं नाव आम्ही सजेस्ट करतोय आणि ते नाव त्या शिष्टमंडळाला सजेस्ट करावं मुख्यमंत्र्यांना. हा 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 हे निवृत्त न्यायाधीश असले पाहिजे आणि त्याच्यामध्ये आमच्या समाजाचा एक प्रतिनिधी असला पाहिजे त्या आयोगासोबत, की बाबा whatever they are doing, ते जे काही करायले तर ते आमच्या माणसाला कळालं पाहिजे. जसा वक्फ बोर्डामध्ये मुस्लिम जज लागतो ना, त्याच पद्धतीने आपला एक समाजाचा प्रतिनिधी असला पाहिजे. मग याच्यापैकी कुणीही असेल ते प्रतिनिधी घ्यावा, अशी आमची विनंती आहे. आता बाकी इथं आणि राज्याचे जे आयुक्त आहेत ते सुद्धा त्या आयोगामध्ये असले पाहिजे, तर निष्पक्षपातीपणानं ती चौकशी होईल. एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय भीम. सर्वांना विनंती करतो, हे पहा सगळ्या.